श्री स्वामी समर्थ. प्रेम आणि मृत्यू यांमध्ये एकच फरक आहे, ते वय पाहत नाहीत. नातेसंबंधांना फक्त वेळेची गरज नाही, तर समजून घेणे आवश्यक आहे. स्वतःला कोणाचीच सवय लावू नका, कारण त्यांच्या चुकीच्या वागण्याने तुम्हाला त्रास होऊ शकतो. जर तुम्ही खरं बोलण्याची हिंमत ठेवत असाल तर एकटे चालण्याची तयारी ठेवा. जर कोणाच्या सांगण्याने, बोलण्याने कोणाचे वाईट घडले असते तर हे जग नरक बनले असते. म्हणून कोण काय बोलतो याकडे लक्ष देऊ नका. जे चांगले आणि खरे आहे, जे तुम्हाला योग्य वाटते, तुम्हाला त्यातून आनंद मिळतो, तेच करा. कोणावरही आंधळा विश्वास ठेवू नका, कारण तुमचा विश्वास ठेवण्यासाठी हे जग पुरेसे नाही. पाण्याचा एक थेंब गरम तव्यावर पडला की तो नष्ट होतो. जर तुमचा हेतू स्पष्ट असेल आणि तुमचे ध्येय योग्य असेल तर देव तुम्हाला कोणत्याही मार्गाने नक्की मदत करतो. वेळ ही असे प्रमाण आहे की वाईट काळात लोकांचे खरे चेहरे दाखवून देते. काही नाती भाड्याच्या घरासारखी असतात. आपण ती कितीही सजवली तरी ती आपली होऊ शकत नाहीत. आकाशातील चंद्र आणि मनातील प्रेम कधी जास्त तर कधी कमी असते. कर्म हे कोणाला चुकले नाही आणि कर्माचे भोग हे भोगावेच लागतात. म्हणून नेहमी कर्म चांगले करा, जेणेकरून आपल्याला कर्माची भीती वाटणार नाही. एखाद्याला फसवणे हे एक कर्ज आहे जे तुम्हाला फेडावेच लागणार आहे. त्यामुळे कोणाचीही फसवणूक करू नका. कर्माची भीती बाळगा, कारण माफी मागून देव तुम्हाला माफ करतो, कर्माला नाही. आनंदाचा कोणताच मार्ग नाही. आनंदी राहायचे असेल तर आपण आहे त्यामध्ये समाधी राहायला शिका आणि कोणाकडूनही कोणतीही अपेक्षा करू नका. समस्या आपल्याला कमकुवत नाही तर धाडसी बनवायला येतात. जीवन हे विज्ञानासारखं आहे. जेवढे प्रयोग कराल तेवढे परिणाम तुम्हाला दिसत राहतील. जीवन जगताना सर्वांवर निस्वार्थ प्रेम करा आणि जे तुमच्याशी वाईट वागले त्यांना क्षमा करा. गरीबाला केलेले दान आणि देवाचे, स्वामींचे मुखात घेतलेले नाव कधीही वाया जात नाही. संकटे तुमच्यातील शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठीच येतात. आपल्या इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवा आणि कर्म करत राहा, फळ मिळणारच. सूर्य बोलत नाही तर त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देतो. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्याबद्दल काहीच कोणाला बोलू नका. चांगले कर्म करत राहा, लोकच तुमचा परिचय देतील.
स्वामी तुमच्यामुळे सुखात आहे, कारण तुमचे नाव मुखात आहे. फळाची अपेक्षा न करता कर्म करत राहा. तुमच्या कर्माला योग्य ते फळ स्वामी देतातच. कुणी नाव ठेवतंय म्हणून थांबायचं नाही, तर आपण चांगले काम करत राहायचं. जीवनात वाईट गोष्टी घडत असतील, एकही गोष्ट मनासारखी होत नसेल तर रडत बसायचं नाही. कदाचित आपली काम करण्याची पद्धत चुकीची असेल. जर बाकीचे करू शकतात तर मी का नाही? आपण चालू केलेली शर्यत आपणच पूर्ण करायची आहे, कारण लोक तुमच्या हरण्याची वाट पाहत आहेत. आपली नियती कितीही चांगली असली तरी ही दुनिया आपल्या दिखाव्यावरून आपली किंमत ठरवत असते. पण आपला दिखावा कितीही चांगला असला तरी परमेश्वर तुमची नियत बघून तुम्हाला फळ देत असतो. त्यामुळे फळाची अपेक्षा न करता चांगले कर्म करत राहा. श्री स्वामी समर्थ.